नमस्कार मंडळी, कशा असाच बरे मा? तर सर्वांका सर्वप्रथम रामनवमीचे हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मी आता असं अयोध्येत प्रभू श्री रामचंद्रांची जन्मभूमी, तर राम मंदिराचं दर्शन घेऊया. त्याच्या आधी चला तुमका दाखवतोय हैला अयोध्या रेल्वे स्टेशन. तर माझ्या मागे ह्याचा काय बघतास ना मंदिरासारख्या, ह्या मंदिर नाही, ह्या अयोध्या रेल्वे स्टेशन असा अतिशय सुसज्ज, म्हणजे अयोध्या या नगरीत शोभण्यासारखे आता अयोध्या रेल्वे स्टेशन बनवलेलं असा. तर मंडळी चला आतमध्ये जाऊया आणि भुतुरसून बघूया काय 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 सुखसुविधा लोकांका दिलेल्या असत ते आणि स्टेशन कसा असा. चला तर माझ्याबरोबर स्टेशन बघूया. तर मंडळी तुम्ही बघतास की आजूबाजूक लोकं झोपलेली आहेत. तुम्ही म्हणशाल इतक्या सुंदर स्वच्छ स्टेशन बनवलेले पण ही लोकं झोपली आहेत. तर म्हणजे ही लोकं झोपली ती खयची आहेत माहिती आहे? ही जी अयोध्येत फिरा केलेली आहेत, जी खेड्यापाड्यातून आहेत, ज्यांच्याकडे पैसो नाही की ती हॉटेल्स वगैरे घेऊन राहतीत, तर त्यांना तिथे झोपाची व्यवस्था केलेली आहे. म्हणजे झोपू शकतात तिथले, कुठलाही पोलिसांचो किंवा प्रशासनाचो कुठलाही त्यांना त्रास नाही आहे, ते निवांत झोपू शकतात. आणि त्या प्रशस्त ह्या स्टेशन असा ना, चला आतमध्ये तुमका दाखवते आणखी काय काय सुविधा असत.
हे आहे अयोध्या रेल्वे स्टेशन. तुम्ही पाहू शकता अतिशय मॉल प्रमाणे सुंदर एस्केलेटर्स लाग लागलेले आहेत. हे पहा, अतिशय स्वच्छ आणि सुसज्ज, स्वच्छ मस्त अयोध्या. जय श्रीराम.
या स्टेशनवर प्रवाशांना राहण्यासाठी डॉर्मेटरी म्हणा, special A C non A C रूमसुद्धा उपलब्ध आहेत. तुम्ही जर इथे आलात आगाऊ ऑनलाईन बुक करू शकता किंवा तिथे स्टेशनवर आल्यावर सुद्धा तुम्ही ते बुक करू शकता. अशी गर्दी नेहमी नसते, ही कुंभमेळ्याची गर्दी आहे, त्यामुळे इथे गर्दी आहे. पण एवढ्या गर्दीला सुद्धा राहण्याची इथे व्यवस्था आहे, जे खूप छान. म्हणजे मला वाटतं भारतातली प्रत्येक रेल्वे स्टेशन हे अशा प्रकारेच असायला हवं, लोकांना चांगल्या सुखसुविधा मिळायला हव्या. ही प्रभू रामचंद्रांची कृपा म्हटली तर हरकत नाही की त्यांच्या कृपेने इतकं इथे येणाऱ्या भक्तांसाठी ह्या सगळ्या सुखसोयी या स्टेशनवर उपलब्ध आहेत. म्हणजे मी स्टेशनमध्ये आत गेल्याबरोबर ना माका भव्य दिव्य ह्या दगडाचा काहीतरी दिसला, माका काय ओळखाक जमला नाही, पण तुमका जर कळला तर कमेंटमध्ये नक्की लिहा. पण शेवटाक मी सांगते काय ता. मी वाराणसीवरनं इथे आलो, यायला थोडा उशीर झाला आणि आल्यावर आम्हाला समजलं की मंदिर दहा साडेदहा वाजता बंद होईल. आम्ही साडेनऊ पावणे दहाच्या दरम्यान अयोध्येला पोहोचलो, फटाफट फ्रेश झालो आणि आम्ही मंदिराच्या दिशेने निघालो. मंदिर अवघं दोनशे मीटरवरच्या अंतरावर आहे, स्टेशनपासून चालत तुम्ही जाऊ शकता. तिथे गेल्याच्या नंतर समोरच मंदिराची एंट्री होती, पण प्रचंड गर्दी असल्यामुळे त्यांनी जवळजवळ त्या मंदिरासाठी आत दर्शनासाठी जाण्यासाठी प्रवेशासाठी जवळजवळ दोन किलोमीटर आम्हाला फिरायचं होतं. म्हणजे दोन किलोमीटर जाऊन तुम्हाला आतल्या रस्त्याने परत दोन किलोमीटर येतं, म्हणजे चार किलोमीटरचा तुम्हाला फेरा हा करावाच लागणार होता.
आणि झालं असं, आम्ही निघालो पटापट पटापट सगळी तयारी करून, पण समजलं की तिथे आतमध्ये मोबाईल अलाउड नाही आहे. मग आम्ही मोबाईल कोणी घेतले नाही, आम्ही तसेच गेलो. म्हटलं चला दर्शन घेणं महत्त्वाचं, एवढा लांब आलो तर. आम्ही दर्शन घ्यायला पुरी परिक्रमा पूर्ण केली आणि दर्शनाच्या रांगेत आलो. जवळजवळ एक तासभर आम्हाला आत जाऊन सगळं दर्शन घेऊन यायला लागलं. मनाला कुठेतरी रुखरुख लागून राहिली होती, ती म्हणजे की मी मंदिरात गेलो पण श्री प्रभू रामांचा एक फोटो नाही काढू शकलो किंवा त्या पवित्र वास्तूचा एक फोटो काढू शकलो नाही. ती तळमळ मला अस्वस्थ करत होती. म्हणून मी सकाळीच उठलो, स्नान वगैरे केलं आणि मंदिराच्या दिशेने निघालो. रात्रीचा अनुभव असल्यामुळे मी थोडंसं तिथे गेल्यानंतर, गेटच्या जवळ गेल्यानंतर तिथे पोलीस अधिकारी बसले होते, त्यांना विनंती केली की सर, मी असं असं सगळं काल फिरलो आहे, पण मला एक फोटो घ्यायचा फक्त, म्हणून मला जाता येईल का इथून? तर खरोखर तर त्यांनी मला जाण्याची परवानगी दिली. मी प्रभू रामचंद्रांचे आभार मानले. खरोखरच त्या पोलीस अधिकाऱ्यांच्या रूपात राम प्रभू श्री रामचंद्र तिथे होते, ज्यांनी मला माझा चार ते पाच किलोमीटरचा फेरा वाचवला. तर मंडळी, गर्दीतून वाट काढत काढत मी आत निघालो, कारण की आदल्या दिवशीचा अनुभव असल्यामुळे मी पटापट पटापट त्या गर्दीतून वाट काढत काढत मी पुढे जात होतो. गेलो पहिल्या पहिल्या एंट्रीजवळ, तिथे सामानाची तपासणी केली जाते. तुमच्याकडे काय बॅगा वगैरे असतात त्या तपासल्या जातात. तिथून आत गेल्याच्या नंतर चप्पल स्टँड आहे, तिकडे तुम्ही चप्पल काढ काढा. चप्पल काढल्याच्या नंतर मंदिराच्या विरुद्ध दिशेने एक रेलिंग लावलेली आहे, दर्शनाची रांग. त्या दर्शनाच्या रांगेतून जात असताना तिथेही चांगल्या सुविधा आहेत. म्हणजे त्या रेलिंगलाच बँचेस बनवलेले आहेत, त्या बँचेसवर तुम्ही बसू शकता. जास्त गर्दी असेल, जास्त लाईन असेल, म्हणजेच लाईन स्लो चालत असेल तर तुम्ही थोडा वेळ बसू शकता, परत चालू शकता. तर अशा रीतीने त्या गर्दीतून वाट काढत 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 मी मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ पोहोचलो. मंडळी, सध्या इथे गर्दी असल्यामुळे ना दर्शनासाठी खूप परिक्रमा करावी लागते, खूप खूप फिरून फिरून जावं लागतं. पण इतर दिवशी ज्यावेळी गर्दी नसते ना, त्यावेळी तुम्हाला हे दर्शन सहज घडतं. एक पंधरा ते वीस मिनटात तुम्हाला दर्शन घडतं आणि तुम्ही ते सगुण साकार रूप आपल्या हृदयात साठवून त्याचा आनंद घेऊन तुम्ही घरी येऊ शकता. मंडळी, जय श्रीराम जय श्रीराम या घोषणा, जय श्रीरामाचा जय जयकार हा पुऱ्या मंदिरात घुमघुमत होता. त्या सर्व भाविकांसोबत मी पुढे वाट काढत काढत मंदिराच्या दिशेने जात होतो. मंदिराच्या प्रवेशद्वाराच्या पहिल्या पायरीला नमस्कार केला, जय श्रीराम म्हटलं आणि प्रभू रामचंद्रांच्या दर्शनासाठी पुढे निघालो. मंडळी, मंदिरात पाहण्यासारखं असं बरंच काही आहे. इतकी कलाकुसर त्या मंदिरामध्ये केलेली आहेत ना, सर्व देवता प्रत्येक खांबाखांबामध्ये वसलेले आहेत. गणपती, लक्ष्मी, सरस्वती, हनुमंत यांच्या सुबक मूर्त्या त्या खांबांमध्ये कोरलेल्या आहेत. म्हणजे खरोखर जीवनात संधी मिळाली तर नक्की अयोध्येला जा आणि प्रभू श्री रामचंद्रांचं दर्शन घ्या.
मंडळी, मंदिरात खूप बारीक नक्षीकाम, कोरीवकाम केलेला, प्रत्येक खांबा खांबात देव तुमका दिसतलो आणि त्या म्हणजे अतिशय मनमोहक. म्हणजे तुम्ही आतापर्यंत मंदिरं बघला असाल, पण त्याच्यात ह्या सगळ्यात भारी बनवलेला, खूप ह्याच्यात मेहनत केलेली असा, विचारपूर्वक मंदिर बनवलेलं असा, प्रशस्त असा. तर मंडळी, हय गेल्याच्या नंतर अयोध्येत तुमका दर्शन कसा घेवचा आता तुमका थोडक्यात सांगतो या व्हिडिओच्या माध्यमातून. तर मंडळी, अयोध्येत गेलास काय पहिली रवाची व्यवस्था काहीतरी बघा. मी पहिलं तुमका सांगले खंय होतली ती, नाही झाली तर खूप लॉजेस वगैरे, गेस्ट हाऊस वगैरे तिथे असत. थंय गेल्यानंतर फ्रेश व्हा आणि सकाळीच नया घाट म्हणून असा, त्या नया घाटवर एक रिक्षा करा तुम्ही, नया घाटवर जावा, थंयसर जाऊन हातपाय धुवा, आता गंगेचा पाणी थोडासा पवित्र नदीचा पाणी अंगावर शिंपडा, फ्रेश व्हा आणि थंयसून येवा हनुमानगडी. पहिला बजरंगबलीचा पवनपुत्र हनुमंताचं दर्शन घ्यावा. ता दर्शन घेतल्याच्या नंतर तिथून परत बाहेर पडलास काय पुढे वाज गेलास काय प्रभू श्री रामचंद्राचा मंदिर, थंय दर्शन घ्यावा. तर ही अयोध्येत गेल्याच्या नंतर ही दर्शन घेण्याची ही पद्धत असा, तर थंय गेल्यानंतर अशा प्रकारे तुम्ही दर्शन घ्यावा. तर मंडळी, मनापासून आणि श्रद्धेन एखादी गोष्ट करूची आपण ठरवलं ना की ती करण्यापासून कोणी तुमका रोखू शकणार नाही. तर मंडळी, माझा ध्यास होतो की मी मंदिरात गेले पण श्रीरामांचो फोटो नाही काढू शकले ना, ह्या माझ्या जीवाक रुखरुख लागलेली ती जीवाची रुखरुख पूर्ण झाली आणि साक्षात माका प्रभू श्री रामचंद्राचं दर्शन घडला. तर तुम्ही पण घ्यावा आणि जय श्रीराम म्हणा आणि कमेंटमध्ये नक्की लिहा. तर मंडळी, हा सारा खटाटोप तुमच्यासाठी होता. माझे फॉलोअर्स, माझे सबस्क्रायबर माझे व्हिडिओ पाहून जेव्हा कमेंट करतात व्हिडिओवरती, त्यांच्यासाठी की मी अयोध्येला गेलो, राम मंदिराचा फोटो काढला, रामलल्लाचा फोटो काढला आणि त्याचं दर्शन तुम्हाला व्हावं ही माझी प्रामाणिक इच्छा होती आणि ती खरोखर माझी प्रभू रामचंद्रांनी ती इच्छा पूर्ण केली. तर मंडळी, हा व्हिडिओ पाहिल्यानंतर, प्रभू रामांचं दर्शन घडल्यानंतर कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका, नक्की लिहा. दर्शन घेऊन मागच्या दरवाजाने आम्ही बाहेर आलो आलो छानपैकी सुंदर असं मंदिर, संपूर्ण मंदिर पाहता आलं तिकडून मला. अजूनही मंदिराचं काम खूप बाकी आहे. इतर जी आजूबाजूला रा-, राम मंदिराच्या जी काही छोटी छोटी मंदिरं होती त्या सर्व मंदिराचं काम सुरू आहे, भक्तनिवासाचं काम सुरू आहे तिथे आणि इतर ज्या येणाऱ्या भक्तांना लागणाऱ्या सु-, सुविधा ज्या लागणार आहेत त्याचंसुद्धा तिथे जोरदार काम सुरू आहे. मंडळी, मी मंदिरातून दर्शन घेतलं आहे रामलल्लांचं आणि बाहेर पडलं आहे मागच्या दारात आणि बाहेर पडलं आहे तर बघते तर काय, तर प्रत्येक व्यक्ती तिथे दगडावर दगड रचून तिथे ठेवत होतो. त्यांची मान्यता होती की तिथे गेल्याच्या नंतर असे दगड रचून ती रामाचं घर बनवतात, राम कुटी तेका म्हणतात. आणि ही प्रथा आणि ही भोळी भाबडी लोकांची श्रद्धा असा आणि त्या श्रद्धेन ती लोकं करत होती. ह्या माका आवडला ताव तुमका दाखव.
आता मुंबईसून कसा जावचा ह्या काय सांगायची गरज नाही. आज ऑनलाईन बघितलास तर सगळं दिसता. मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस म्हणा किंवा लोकमान्य टिळक टर्मिनस म्हणा, हयसून खूप गाडी जातात अयोध्येच्या दिशेने. गोरखपूर म्हणा, बनारस, वाराणसी असे जे गाडी जातात ना ते अयोध्येवरसून जातात. आणि तुम्ही तर ऑनलाईन बघू शकतास आणि तुम्ही जाऊ शकतात. आणि खरोखर एकदा तरी जीवनात जावा आणि प्रभू श्री रामचंद्रांचा दर्शन घ्यावा. जा इतकी आटापिटा करून जा मंदिर बांधल्याने ना, आता कसा असा आता एकदा. तर गावाल्यानो मंदिराचं आता काम चालू आहे ना, एक दोन वर्षात तर सगळा होताला. सुसज्ज असा आजाव मंदिर असा. आज हजारोच्या संख्येने भाविक थंय येतात, प्रभू रामचंद्राचं दर्शन घेतात. म्हणतो ही जी लाईन आणि ही मिठाईची दुकानं दिसतात लाईनीत ना, ही लाईन असा हनुमानगडी जाऊ बजरंगबलीचा हनुमंताचं दर्शन घेण्यासाठी. तर मंडळी प्रथाच अशी आहे, जसं शंकराच्या मंदिरात गेलात ना की पहिला नंदीचं दर्शन घेवचा लागता, तसा रामाच्या मंदिरात जावच्यासाठी जावच्या आधी हनुमंताचं दर्शन घेवचं लागता. तर ह्या हनुमानगडीमध्ये ही प्रसिद्ध असा, ह्याची स्टोरी पण असा यूट्यूबला बघा तुमका गावात की हे बॉम्ब ठेवलेले नाही आणि तो एका एका वानरान त्या बॉम्बची कशी विल्हेवाट लावल्यान आणि थैल्या भक्तांचे कसे प्राण वाचवल्यान. तर चला हनुमान हनुमानगडीक हनुमंताचं दर्शन घेऊया. तर मित्रांनो ही हनुमानगडी देश विदेशातून पर्यटक भक्त या मंदिरात भेट देऊ हनुमंताचं दर्शन घेण्यासाठी हय येतात. तुम्ही सुद्धा दर्शन घ्यावा, खूप गर्दी आहो, त्यामुळे आतमध्ये जाऊन प्रत्यक्ष तुमका हनुमंताचं दर्शन माका नाही देऊ गावला, पण ज्याका साक्षात पांडुरंगाचं दर्शन नाही होणार ना तो कळसाचं दर्शन घेता आणि त्याच्यात समाधान मानता, तसा तुम्ही समाधान माना. माझा प्रयत्न मी करूचो केलंय पुरो, पण या गर्दीपुढे माझा काय चलना. पण शेवटाक देवाकच माका दर्शन द्यायचो होता तर करतलंय काय. बघा घ्यावा आता दर्शन. जय बजरंगबली. आणि कमेंट बघा जय बजरंगबली नक्की लिहा. हां, ह्या दर्शन घडला, ह्या साक्षात देवान दिला. मी म्हटले आता माका काय दर्शन होणार नाही इतकी गर्दी हा, पण दर्शन दिल्यान बाबा देवान माका. श्रद्धेन गेल्लंय, मनापासून गेल्लंय. श्रद्धेन आणि मनापासून एखादं काम करू ठरवलं असणार तर होताच तर होता. ह्याचो माका जिवंत अनुभव ह्यो हय इलो. हय मिठाई काय काय गावता माहिती आहे, रामलड्डू फेमस असा ह्याचं. त्यानंतर सगळे माव्याचे आणि खव्याचे मिठाई गावतात ह्याचं, सुंदर ओरिजिनल प्युअर लस्सी एक नंबर गावता. तर इल्याच्यानंतर ह्या गोष्टी ट्राय करा आणि तुम्ही एकदा ह्यो अनुभव घ्यावा. पण कोकणी माणसांनी वायत फिरा तडे खडेकडे जावा, खूप बरा बरा असा. यू पी बिहारचे फक्त भैये माहीत असत, पण त्याच्या व्यतिरिक्त तीर्थक्षेत्रात खूप असत. तडे लोका गेलेली कमेंट करतात की अजून मंदिराचं काम बाकी आहे, काम बाकी आहे. तर मंडळी हत्ती गेलो शेपूट बाकी आहे. त्यामुळे तुम्ही असले कमेंट करू नको. आपला आराध्य दैवत हा इतक्या वर्षाची तपश्चर्या आपली पूर्ण झालेली आहे, याचा आनंद घ्यावा. कामंही होईतच राहतली आहेत आणि खूप कामं असत अजून.
पण एक दोन वर्षात काम झाल्याच्या नंतर ह्या असा तीर्थक्षेत्र होताला, जागतिक दर्जाचं तीर्थक्षेत्र, जगभरातून भाविक हय येतले आहेत. त्यामुळे त्यामुळे आज जा दिसताना अर्धवट ह्याच्यावर कमेंट करू नको. ह्या आजचा उद्या पुरा होताला, इतक्या मंदिर बांधले नंतर इतक्यासाठी किती राहताला. तर मंडळी, तुम्हाला सुरुवातीला जे मी दगडी बांधकाम दाखवलं होतं ते दगडी बांधकाम नसून ती आहे खारुताई, जिने रामसेतू बांधताना खारीचा वाटा उचलला होता ती. तर गावाल्यानो, या व्हिडिओमध्ये मी तुमका हनुमानगडी, हनुमंताचं दर्शन, अयोध्या राम मंदिर, राम मंदिर पूर्ण आणि प्रभू रामचंद्राचं दर्शन घडवलं आहे आणि अयोध्या नगरीत थोडासा फिरवण्याचा तुमका प्रयत्न केला आहे. आणि थंयसून आम्ही परत अयोध्या स्टेशनला येलो आणि आमचो पुढचो प्रवास सुरू झालो. तर चला, आमच्या पुढच्या प्रवासात मी तुमका नेतोय लखनौला. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि तुमचा प्रेम असाच सदैव माझ्या पाठीशी राहू दे. एक malvani माणूस यू पी बिहारला जाऊन मालवणीतले व्हिडिओ बनवता, तर कमेंट करा बाकी त्याच्यात तुमका आवडलो का व्हिडिओ. धन्यवाद. भेटाय अशा पुढे पुढच्या व्हिडिओत. आभारी असे तुमचो राजेश परब. विषय वेगळा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचा हार्दिक स्वागत असा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.